कोकण रेल्वे सिंधुदुर्गात आली आणि कोकण रेल्वेच्या माध्यमातून सिंधुदुर्गाचा खरा म्हणजे चांगला विकास झालेला आहे. मात्र ही कोकण रेल्वे कोकणवासियांसाठी किती आणि इतर लोकांसाठी किती हा पडलेला प्रश्न आहे. आणि हे प्रश्न विविध सोडवून कोकणवासियांची ही कोकण रेल्वे कोकणवासियांसाठीच व्हावी असे विविध प्रश्न घेऊन या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं होतं. तर निश्चित आंदोलकांचं काय म्हणणं आहे हे आपण जरा बघूया. आपल्यासोबत प्रकाश पावसकर आणि इतर सगळी मंडळी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे या संदर्भात जाणून घेऊया.
कोकण रेल्वे संघर्ष आणि समन्वय समिती सिंधुदुर्ग जिल्हा या च्या वतीने आज या ठिकाणी आम्ही लाक्षणिक उपोषणाचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्याच्याप्रमाणे आज या ठिकाणी उपोषण पार पडलं. आम्ही गेली आठ दिवस संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे खारेपाटण टू मडुरा जी दहा रेल्वे स्टेशन आहेत त्या रेल्वे स्टेशनवरती आम्ही जाऊन तिथला सर्वे केला. तिथं काय त्रुटी आहे, तिथं काय अडचणी आहेत ते आम्ही बघितल्या. आम्ही त्या आमच्या ज्या स्थानिक कमिटी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली. त्या ठिकाणी जे स्टेशन मास्तर आहेत त्यांच्याबरोबर बोललो आणि एकंदर सगळा सर्वे केल्यानंतर आम्ही एकत्रित एक निवेदन तयार केलं आणि ते आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, त्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि रेल्वेच्या प्रशासनाला दिलं आणि आम्ही उपोषण जाहीर केलं आणि त्या पद्धतीने आम्ही आज या ठिकाणी उपोषण आमचं आम्ही संपवलं. काल आमच्याशी चर्चा करण्यासाठी रेल्वे प्रबंधक श्री कांबळी साहेब आणि त्यांचे सहकारी अधिक आंबर्डेकर साहेबसुद्धा आले होते, त्यांच्याबरोबर आहेत, आता आहेत, काल आले होते.
यशस्वी झाले आहेत.
तर त्यांच्याबरोबर आमची बऱ्यापैकी चर्चा झाली, परंतु आम्हाला काही आमच्या मनासारखं त्याच्यातनं उत्तर मिळत नव्हतं. थोडी आमची त्या ठिकाणी वादावादीसुद्धा झाली आणि आमची त्या ठिकाणी मग आमची मीटिंग बरखास्त झाली किंवा तिथं आमची चर्चा थांबली. परंतु रात्री श्री कांबळे साहेब यांनी आम्हाला फोन केला, मला केला, वेंगुर्लेकर साहेबांना केला आणि त्यांनी मान्य केलं की ज्या काही तुमच्या काही प्रकारच्या ज्या मागण्या आहेत, म्हणजे आता ज्या त्यांच्या पत्रामध्ये होत्या त्या आमच्या हातामध्ये आहेत, तर त्या आम्ही तुम्हाला सगळ्या एक आठ दिवसामध्ये त्या सगळ्या पूर्ण करून देऊ. त्याच्यामध्ये काल ते स्वतः आले असताना आम्ही त्यांना रेल्वे स्टेशनवर घेऊन गेलो आणि जो तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तो जो काही ड्रेनेजचा मुख्य प्रश्न होता, म्हणजे एवढं मोठं सगळं सुशोभीकरण करायचं म्हणजे जसं म्हणतात लाखाचा दिवाळा आणि कुळथाचा सांबारा, तसं ते एवढं खराब दिसत होतं आणि दुर्गंधी पसरत होतं. तर त्यांना आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलो, त्यांनी तो सुद्धा मुद्दा मान्य केला की आम्ही आठ दिवसाच्या आत ते सुद्धा आम्ही सोडू. ठिकठिकाणी म्हणजे आचिर्ण्यासारख्या ठिकाणी झाडी आहे, रस्ता नाही, अशा ठिकाणी आम्ही तुम्हाला सगळं ते व्यवस्थित सगळं करून देऊ. लाईट किंवा ज्या त्या त्या ठिकाणच्या पाण्याच्या ज्या व्यवस्था आहेत, लाईटच्या व्यवस्था आहेत, संडास बाथरूमच्या ज्या काही व्यवस्था, कडी कोयंडे नाही, म्हणजे जे काय असेल ते आमच्या हातात आहे, ते सर्व आम्ही तुम्हाला करून देऊ अशी आम्हाला ग्वाही दिली. आणि आज आंबर्डेकर साहेब ते पत्र घेऊन गेले. ही एक गोष्ट झाली. आणि आता शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री दीपकभाई केसरकर यांनी या ठिकाणी भेट दिली. त्यांच्यासोबत कलेक्टर होते आणि काही अधिकारी होते. त्यांनी आम्ही त्यांना सविस्तर सांगितलं ज्या काय आमचे प्रॉब्लेम आहेत. तर ते काय म्हणाले, ह्या ज्या गोष्टी वरिष्ठांच्या आहेत त्या आम्ही त्यांना बोलवतो, तुमची संघटना, संघटनेचे पदाधिकारी आणि कलेक्टर आणि अशी एक मीटिंग करूया आणि त्याच्यामध्ये तुमच्या त्या मागण्या मांडूया, तुम्ही त्याच्यातल्या जास्तीत जास्त मान्य करून घ्या. आणि या सगळ्या एका एकंदर सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार केला आणि मी सगळ्यांची संमती घेतली. इथं आमचे जे लोक आहेत, संघटनेचे आहेत, रिक्षा संघटनेचे, व्यापारी संघटनेचे, सगळ्यांची मान्यता घेऊन हे उपोषण या ठिकाणी स्थगित केल्याचं मी जाहीर केलं.
उपोषण संपलेलं आहे, पण विषय संपतील का हा मोठा प्रश्न आहे. आपल्यासोबत वेंगुर्लेकर आहे, त्यांनाही विचारूया की कोकण रेल्वे आली, कोकणचा विकास झाला असं सगळं म्हणतायत, पण कोकण रेल्वे खरोखरच कोकणवासियांची झाली की बाहेरच्या इतर लोकांची झाली? निश्चित काय म्हणणं आहे वेंगुर्लेकर?
गमतीचा प्रश्न आहे की कोकण रेल्वे पंचवीस वर्ष झाली दंडवते साहेबांमुळे आमची स्थानिक लोक जी एस टीमध्ये गुराढोरासारखी जात होती तीच गुराढोरं आता फक्त रेल्वेमध्ये शिफ्ट झाली. दहा रेल्वे स्टेशन आहेत, दहापैकी फक्त तीन रेल्वे स्टेशनवर ह्या कोकण रेल्वे प्रशासनाचा किंवा एक्झिक्युटिव्ह बॉडीचा जास्त लक्ष आहे. कदाचित तो एक वेगळा राजकीय दबाव असेल की ज्यामुळे ह्या तीन रेल्वे स्टेशनवर जास्त फोकस केला जातो किंवा पी आर एस सिस्टीम ही ह्या तीन ठिकाणी त्यांनी चालू ठेवलेली आहे. मोठी अडचणीची बाब अशी आहे की मूलभूत सोयीसुविधा संविधानाने ज्या आम्हाला दिल्या आहेत, आमचा नागरिक प्रवासी म्हणून जो अधिकार आहे, रस्ता, वीज आणि पाणी, दहापैकी सात स्टेशनवर जायला आज रस्ता नाही आहे. दहापैकी सहा ठिकाणी आज लाईटची व्यवस्था नाही आहे, सात ठिकाणी तिथे विजेची व्यवस्था नाही आहे, रस्त्याच्या आजूबाजूला लाईट नाही आहे, काळोखात आहे. एक उदाहरण नक्कीच या ठिकाणी सांगेन की आचिर्णेसारखं एक रेल्वे स्टेशन जे फक्त हॉल्टिंग स्टेशन जे म्हणून वापरलं जातं, जिथे दिवसाला दोन किंवा तीन पॅसेंजर त्या दिवा गाडीमधून उतरतात, पण त्याचा मोठा स्टेशनचा खर्च हा करोडोमध्ये केलेला आहे. प्रत्यक्षात तिथे काहीही सोयीसुविधा नाही आहेत. फार खेदाची बाब आहे. दुसरा एक महत्त्वाचा बाब की कसाल जो कोकण रेल्वेने सुरुवातीच्या डिझाईनमध्ये डी पी आरमध्ये जो नमूद केलेला होता की कसाल रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी असेल, कारण खारेपाटण ते मडुरापर्यंत हे शंभर किलोमीटरचा हा टोटल ट्रॅक आहे आणि प्रत्येक रेल्वे स्टेशनमध्ये अंदाजे नऊ ते अकरा किलोमीटरचं डिस्टन्स आहे.
तांत्रिकदृष्ट्या जर बघितलं तर आठ किलोमीटर नंतर ते नवीन स्टेशन उभं करू शकतात आणि तेच कणकवली ते सिंधुदुर्ग या स्टेशनच्या मधलं अंतर, दोन्ही स्टेशनचं अंतर हे एकोणीस किलोमीटर आहे. मग आम्ही त्याला व्हॅलिड आहोत, आम्ही त्या निकषामध्ये बसतोय. कसालची संघर्ष समिती गेले वीस बावीस वर्ष प्रयत्न करते, पण हे रेल्वे प्रशासन ढिम्म आहे, ते दुर्लक्ष करतंय, जाणीवपूर्वक अन्याय करतंय, हे तर जबाबदारीने व्यक्त करतो. जे अकार्यक्षम, कर्तव्यात कसूर करणारे जे अधिकारी आहेत त्यांचं निलंबन व्हावं यासाठी सुद्धा आमची समन्वय समिती सी एम डी यांच्याकडे किंवा भारतीय रेल्वेकडे, राज्य शासन, केंद्र शासन ह्या सगळ्यांकडे पुढच्या आठ दिवसामध्ये पत्रव्यवहार करणार आहे. अजून एका बाबतीत नक्कीच मला कोकण रेल्वे प्रशासनाचा निषेध करायचा आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आठही संघटना त्यावेळच्या ह्या सगळ्यांचे एकत्रित अठ्ठावीस प्रतिनिधी आम्ही रेल्वे रिजनल मॅनेजर यांच्या चेंबरमध्ये आम्ही एकत्रित एक मीटिंग घेतलेली होती. सात निवेदनं आम्ही त्यांना दिलेली होती, पण एकाही निवेदनाचा रिप्लाय त्यांनी आम्हाला दिलेला नव्हता. म्हणजे आज सुद्धा जे त्यांनी रिप्लाय दिलेला आहे की माघार घ्या किंवा तुम्ही पुनर्विचार करा, तर सात महिने त्यांनी काय केलं? तर नक्कीच ते अकार्यक्षम आहेत असं आमच्या सगळ्या नागरिकांच्या मनात भावना निर्माण झालेली आहे. पण त्याच्यातूनही जर सुधारणा करण्याची जर त्यांच्यामध्ये कुवत असेल, पात्रता असेल, तर त्यांनी ह्या आठ दहा दिवसामध्ये त्यांनी चांगलं काम करावं. आमच्या मनातला राग कमी होण्यासाठी आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या त्यांच्या स्तरावरच्या आहेत, त्या तातडीनं पूर्ण कराव्यात. आणि येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या काळात फक्त तामिळनाडू, केरळ यांची सोय न करता दोनशे अठ्ठ्याहत्तर फेऱ्या त्यांच्यासाठी सुरू न करता सी एस टी एम ते सावंतवाडी आणि दादर ते मडुरा हे मध्य रेल्वेच्या सहकार्याने, कारण मध्य रेल्वे ह्या नवीन गाड्या स्टार्ट करते, त्यांना ते अधिकार आहेत, पण कोकण रेल्वेचं जॉईंट व्हेंचर आहे. बावन्न टक्के जर महाराष्ट्र शासनाचा वाटा आहे कोकण रेल्वेच्या प्रोजेक्टमध्ये, तर राज्य शासनाने सुद्धा यामध्ये दखल घेतली पाहिजे आणि त्याने सुद्धा यांची संयुक्त बैठक आमच्या समन्वय समितीबरोबर लावली पाहिजे, ज्यामध्ये मध्य रेल्वे, कोकण रेल्वे, राज्य शासन आणि समन्वय समिती, आणि तरच या दोन्ही गाड्या पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सुरू होऊ शकतील आणि ज्या तीस सप्टेंबरपर्यंत चालू राहू शकतील. धन्यवाद.
हे होते वेंगुर्लेकर साहेब, ज्यांचा अभ्यास दांडगा आहे ह्या सगळ्या विषयामध्ये, ते आपल्याशी बोलत होते. नंतर खारेपाटण रोड हा जो विषय आहे त्या संदर्भात ही काय म्हणणं आहे ते जरा जाणून.
कोकण रेल्वे जी आता समन्वय समिती स्थापन झाल्या झाल्या त्या समितीने आमच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी प्रवाशांची जे जीवघेणा प्रवास आहे उतरतात त्या संदर्भात त्यांनी प्रथम आम्हाला सांगितलं की हा प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडू. आणि आज त्यांनी खारेपाटण जो स्टेशनचा प्रश्न आहे त्या प्लॅटफॉर्मची उंची वाढवणे आणि त्याला आज न्याय दिलेला आहे. या संदर्भात मीटिंग बावीस तारीखला होते आहे, जिल्हाधिकारी आणि दीपक केसरकर, त्याचबरोबर विनोद तावडे म्हणून आहेत आमच्या भागाचे सुपुत्र, त्यांनी पण हा प्रश्न दिल्लीमध्ये मांडलेला आहे, त्यांचं काल पत्र आलेलं आहे. पण आमची समन्वय समिती आणि हे राजकीय लोकांच्या मध्ये हा खारेपाटणचा प्रश्न नक्की सुटेल अशी मला आशा वाटते.
ठीक आहे, तर हे आजचं आंदोलन तर थांबलेलं आहे. आंदोलन थांबल्यानंतर जे प्रश्न आहेत ते सुटतील असा विश्वास आहे, पण निश्चित सुटतील की काय हे आपल्याला प्रत्यक्ष बघावं लागेल. कोकणसाद लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी येथून लहू महाडेश्वर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.